Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आमदार महेंद्र थोरवे यांचा झंझावात कायम. कळंब, वर्णे, वर्णे आदिवासीवाडी, तुकसई आणि चिंबोड ठाकूरवाडी येथील अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश. रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी बाळासाहेब भवन कर्जत येथे पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व आणि कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत कळंब, वर्णे, वर्णे आदिवासीवाडी, तुकसई आणि चिंबोड ठाकूरवाडी येथील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. यात प्रामुख्याने कळंब येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते तथा तंटामुक्ती अध्यक्ष श्री जनार्दन बदे, राष्ट्रवादीचे माजी ग्रामपंचायत सदस्य श्री सुभाष वाघ, वर्णे येथील भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष श्री नंदकुमार देशमुख आणि पळसदरी गाव भारतीय जनता पार्टीचे शक्तिप्रमुख श्री दशरथ दरेकर यांचा समावेश आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यास शिवसेना जिल्हाप्रमुख श्री संतोष शेठ भोईर, तालुका प्रमुख संभाजी जगताप, उपतालुका प्रमुख प्रदीप सुर्वे तसेच कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.